कसं आहे बघा, सोन्याचं काम केलंय साडी.
काय मॅडम, डोला सिल्क डोला सिल्क लावले, हटके वेगळं काहीतरी दाखवा ना.
हटके पाहिजे? शांताराम, काल ऑफर लावायला पन्नास बॉक्स घेऊन आले ना, ते घेऊन या. कसं आहे मॅडम, आपला विषय एकदम टॉपचा असतो, म्हणून आपण माल पण एकदम टॉपचा घेऊन येतो. म्हणून तुमच्यासाठी हटके साडी घेऊन आली आहे आई साहेब पैठणी. कलर बघा, एकदम कडक कलर घेऊन आलेली आहे. सगळ्यात ट्रेंडिंग कलर वाईन कलर. हे बघा, हा पिंक कलर बघा आणि हा निळा कलर. बापरे, एकदम सुंदर कलर आहे. दोन तीन पॅटर्न मध्ये साड्या आहेत आणि मी वेअर केलेली साडी इतकी सुंदर दिसते. पूर्ण भरलेला प्ल- पदर, ब्लाऊजची डिझाईन, एक नंबर साडी आहे. रेट काय असेल? मार्केटमध्ये चालू आहे नऊशे, हजार, अकराशे, पण थेट कारखानदार ते ग्राहक साडी घेऊन आली आहे फक्त सहाशे नव्याण्णव रुपयात. म्हणून सांगत असते हो, नुसतं मिल मिल म्हणून काय होत नसतंय, मार्केट रेट तोडावा लागतो. कुठे यायचं? फक्त Shree vinayak textile karkhana, Fursungi, Pune.